आजच्या भूतकथेचं नाव आहे भूतांचा दरबार आणि न्याय. ही भूतकथा आहे महाराष्ट्रामधील एका छोट्या गावातील. तर चला भयकथेला सुरुवात करूयात. एखाद्या प्रेतात्म्याकडून एखादा चुकून जर जीव गेला तर त्या व्यक्तीला पुन्हा जीवनदान दिले जाते. थोडक्यात काय, चुकून घडलेल्या गोष्टीला सुधारण्याची क्षमतासुद्धा प्रेतामध्ये असते असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. आज आम्ही आमच्या मामाच्या गावाला जात होतो. तेथे एक अंत्ययात्रा होती. माझे वडील म्हणाले,
ए आवर लवकर, जायचं आहे. बस सुटेल ना? बस सुटली की मग चालत जावं लागेल 5 किलोमीटर. चल आवर पटकन.
मी लगेच म्हणालो.
हो बाबा, आवरतोय, फक्त मला 10च मिनिटं द्या.
लक्ष्मणच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. मी माझ्यासोबत असलेला अजय आम्ही दोघेजण त्यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी आमच्या बाबासोबत निघालो. मराठवाड्यातील अगदी कर्नाटक बाउंड्रीवरचे ते छोटं गाव होतं. मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहणारा. माझ्या गावचे नाव कोल्हापूर होते. तसं पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यामधील अंत्यविधीमध्ये जमीन आसमानचा फरक होता. तोच फरक आज मी तुम्हाला या कथेतून सांगणार आहे. खूपच भयानक भयकथा आहे ही.
बाबा, लक्ष्मणच्या वडिलांचा मृत्यू कशाने झाला हो?
मी माझ्या वडिलांना विचारत होतो.
काय ठाऊक, काय माहीत. कोण म्हणतं ऍक्सिडेंट झाला, कोण म्हणतं त्याने सुसाईड केली. आता तिथं गेल्यावरच कळणार बघ. चल लवकर.
आम्ही लगबगीने त्याच्या गावाकडे निघालो. लक्ष्मण हा आदिवासी भागातील होता. त्याच्या वडिलाचा अंत्यविधी सुरू असताना त्या ठिकाणी हलगी वाजवणारी लोकं होती. ती लोकं हलगी वाजवत असताना खाली फेकलेल्या बंद्या रुपयाला आपल्या कपाळाला चिटकवून उचलत होती. त्यामध्ये चार विशेष पटाईत मुलं होती, ज्यांच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते. जेमतेम 20 ते 22 वर्षांची ती चार मुलं असतील. ते सर्व काही माझ्यासाठी नवल होतं. हात न लावता तो रुपया उचलण्याचा भाग मी पहिल्यांदाच आयुष्यामध्ये बघितला होता. माझ्यासोबत अजय म्हणायचा माझा मित्रसुद्धा होता.
लक्ष्मण आमच्यासोबत आश्रमशाळेवरती काम करणारा आमचा मोठा मित्र होता. लक्ष्मणच्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी साधारण 5:30 वाजण्याच्या सुमारास पोहोचलो होतो. 4 तासामध्ये अंत्यविधी आटपून तालुक्याच्या ठिकाणी आम्हाला परत यायचं होतं आणि तिथून परत आमच्या आश्रमशाळेवरच्या राहण्याच्या खोलीपर्यंत आम्हाला बाबा सोडणार होते. रात्रीचा प्रवास तसा आमच्यासाठी अवघडच होता, परंतु ज्या वेळेला मी त्या ठिकाणी हलगी आणि रुपयेचा खेळ पाहिला त्यावेळेला मला ती गोष्ट कुतूहलात्मक वाटली. मी माझा मित्र अजयला म्हणलो,
अरे आज्या, हे लोक काय करतायत रे? हे वेगळाच विचित्र प्रकार आहे.
तेव्हा अजय म्हणाला,
या खेडेगाव भागामध्ये, या समाजामध्ये अशा प्रवृत्तीचा अंत्ययात्रा काढली जाते. ही त्यांची रूढी परंपराच आहे.
त्याच वेळेला आम्ही आतमध्ये त्याच्या वडिलाच्या प्रेताच्या पाया पडण्यासाठी जाऊन पोचलो. आतमध्ये गेल्यानंतर समोर जे दृश्य पाहिलं ते फारच विचित्र आणि वेगळ्या पद्धतीचं होतं. कडेला 11 सवाष्णी बायका उभारल्या होत्या. या सर्व बायका त्या बसलेल्या व्यक्तीच्या प्रेताच्या कपाळावरचा चांदीचा बंदा रुपया लावून पाहत होत्या. ज्याचा रुपया लागेल त्या बाईला त्या प्रेताला ओवाळण्याचा मान मिळत होता. मी आता विचार करू लागलो, येथे लोक रडण्याच्या ऐवजी चित्र विचित्र पद्धतीचे खेळ खेळतच आहेत. हा कसला प्रकार आहे हे मला कळतच नव्हतं. तबकामध्ये तब्बल 100च्या वर चांदीचे बंदे रुपये होते आणि गावातल्या त्यांच्या समाजाच्या बऱ्याच बायका त्या ठिकाणी या पद्धतीने औक्षण करण्यासाठी त्या प्रेताला रुपया चिटकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करत होत्या. काही जणांचा रुपया खाली पडत होता, काही जणांचा रुपया चिटकत होता. ज्या बाईचा रुपया चिटकत होता त्या बाईला त्या प्रेताला ओवाळण्याचा मान मिळत होता. त्या बाईला खाली पडलेले ते चांदीचे रुपये सुद्धा मिळत होते. अतिशय गरीब कुटुंबातील या बायका असल्यामुळे त्यांना त्याचा आनंद मिळत होता. बाहेरच्या भागामध्ये सुद्धा हलगी वाजवणाऱ्या त्या गरीब लोकांना कशा पद्धतीने पैसे नाणे मिळत होते. हे सर्व काही पाहिल्यानंतर मला वाटत होतं की एखादा व्यक्ती मेल्यानंतर त्याच्या नावाने दानधर्म व्हावं म्हणून हे सर्व काही कार्य सुरू असावे.
त्याच वेळेला लक्ष्मणचा चुलता त्या ठिकाणी पिशवी भरून चांदीचे नाणी घेऊन आला. त्यांनी ती नाणी त्या प्रेताच्या कडेने ठेवली आणि त्या बायकांना पुन्हा एकदा औक्षण करायचा मान म्हणून द्यायला सांगितला. मी विचार करू लागलो, आधीच उशीर झाला आहे आणि ही माणसं अशी का करत आहेत? लक्ष्मणजवळ गेल्यानंतर लक्ष्मणचा भाऊ आमच्याकडे पाहत म्हणाला, आमची बहीण यायची राहिली आहे, त्यामुळे तोपर्यंत हा खेळ खेळला जात आहे. अजून किती वेळ लागेल काय माहीत, बरीच लांबून येते आमची बहीण बसमधून. मी म्हणालो,
अहो काका, असे प्रेतासोबत कसला खेळ खेळत आहात तुम्ही?
तेव्हा त्याचा भाऊ लखन म्हणाला की हा या भागातील रूढी परंपरा आहे बघा. बऱ्याच वर्षापासून हा खेळ एखादा व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर खेळला जातो. ही सर्व नाणी आमच्या वडिलांच्या गारेमध्ये त्यांच्यासोबत पुरली जातात. मी विचारलं, तुमच्या वडिलांना अंत्यसंस्कार करताना सरणावरती जाळलं जात नाही का? तेव्हा तो म्हणाला,
नाही, येथे पुरण्याची पद्धतच नाही. इथं नाणी पुरली जातात आणि त्या माणसाला पण.
तेव्हा माझा मित्र म्हणाला,
अरे प्रत्येक गावाची रीतरिवाज वेगळी असते, हेही तुला ठाऊक नाही की?
एकंदर सर्व शुभारंभ सुरू असताना बरोबर 6च्या सुमारास त्यांची बहीण त्या ठिकाणी जोरजोरात रडत आली आणि म्हणाली,
दादा, दादा, कसा गेला रे तू सोडून मला? काय झालं तुला सोडून जायला? आता आम्ही कसं जगणार?
ती त्याच्या वडिलांना दादा म्हणत असायची. तिने वडिलांना ओवाळले, चांदीचा रुपया कपाळाला लावला आणि कपाळाला रुपया चिटकल्यानंतर सर्वाकडे मी पाहिले तर ते सर्व आनंदी झाले होते. बाबा आता पुढच्या प्रवासाला तयार झाले आहेत असं म्हणून त्या मुलीने त्या प्रेताला हार घालून अंत्यसंस्कारासाठी हलवण्यात यावे असे सांगितले. हलगीवाले वाजवत होते, शिंगवाले शिंग फुकत होते. अशा पद्धतीने ती अंत्ययात्रा सुरू झाली. ज्या प्रकारे एखाद्या लग्नाच्या संभारात जशी यात मिरवणूक निघते तशीच लोकनृत्य करत त्या माणसाच्या शेवटच्या प्रवासाचा आनंद घेत होते. हा अशा पद्धतीचा अंत्यविधी पाहून मी आणि अजय दोघेजणही आता आश्चर्य होत होतो. शेवटी एका लहान मुलाच्या जवळ एक चांदीच्या रुपयाची पिशवी देण्यात आली होती. ती पिशवी त्या प्रेतासोबत त्या ठिकाणी पुरण्यात येणार होती.
ज्या ज्या बायकांना बंदा रुपया मिळाला होता त्या बायकांनी तळ हातामध्ये तो रुपया धरला आणि एका हातामध्ये फूल धरून त्या व्यक्तीच्या अंत्यविधीच्या वेळी मंत्र पठण सुरू असताना ती फूल त्यांच्यावरती टाकली. त्या प्रेताच्या बाजूने मीठ ओतण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर हातामध्ये जिथे दोन्ही हात जळवले गेले आहेत तिथे ती चांदीच्या रुपयांची पिशवी ठेवण्यात आली. ते भयानक दृश्य पाहिल्यानंतर आजूबाजूची मुलं तसेच हलगी वाजवणारी मुलेसुद्धा ते दृश्य पाहून त्या प्रेताकडे पाहत आनंद व्यक्त करत होती. जणू काही सर्वजण निघून गेल्यानंतर ती मुलं ते प्रेत ती जागा उकरून तेथील पिशवी घेऊन जाणार होते, अशा पद्धतीचा त्या सर्वांच्या चेहऱ्यावरती भाव दिसून येत होता. अजय बाजूलाच उभारला होता. अंत्यविधी झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या गावातील मुख्य पुरुष आला. त्याने वरपूजा करण्यासाठी दगड ठेवला. प्रेत पुरून झाल्यानंतर त्या मातीवरती तो दगड ठेवण्यात आला होता. त्या पुजाऱ्याने प्रेताच्या कपाळाला लावलेला बंदा रुपया तो स्वतःजवळ काढून ठेवला होता. तो रुपया त्या दगडावरती ठेवला आणि त्याच्यावरती सर्वांना फुले वाहायला सांगितली. फुले वाहून झाल्यावर अजय आणि मी दोघांनी फुले वाहिली. आता आम्ही लक्ष्मणकडे गेलो आणि आमच्या मित्राला म्हणालो,
अरे लक्ष्मण, जे झाले ते विसर. आज ना उद्या सर्वांनाच जायचं आहे. कोणत्या ना कोणत्या रूपात तो परत येतच असतो.
त्याचा दुसरा भाऊ लखन आम्हाला म्हणाला,
आजची रात्र राहावा पाहुणं इथं, खूप उशीर झाला आहे. एवढ्या रात्री कशाला जाताय? आणि आज अमावस्या सुद्धा आहे, भयान रस्ता नका ओलांडू. तब्बल आता 11 वाजलेत बघा, आणि एवढ्या रात्री कुठली ST असणार आहे तुमच्या गावाला जाण्यासाठी? आजची रात्र राहावा पाहुणे इथंच, बाकीचे पाहुणे मंडळी सुद्धा आहेतच की, त्यांच्यासोबत राहावा इथं आरामात, सकाळी लवकर जावा बघा.
माझा मित्र अजय माझ्याकडे पाहत म्हणाला,
काय करायचं रे मित्रा, एवढ्या रात्री जाण्यात काहीही पॉइंट नाही. राहू आजची रात्र इथंच.
मीही मान हलवली आणि हो म्हटलं. अजय म्हणाला,
उद्या सकाळी उठून आंघोळ करू, मग जाऊयात.
आम्ही स्मशानातून आल्यानंतर विहिरीवरतीच आंघोळी केली. कपडे वगैरे बदलण्यासाठी लखनकडे गेलो. लखनने एक धोतर आणि एक सदरा दिला. तो घालून आम्ही त्या ठिकाणी बाहेर झोपलो.
जुन्या काळातील पडकी भिंत होती आणि त्या भिंतीच्या बाहेरच्या बाजूला खेडेगावामध्ये जसा दगडी कट्टा असतो त्या पद्धतीचा कट्टा होता. त्या कट्ट्यावरती भलं मोठं लिंबाचे झाड होतं. त्याच्या खाली गावातील सर्व लोक झोपण्यासाठी येत असावीत असं आम्हाला वाटत होतं. घरामध्ये तब्बल 30 ते 40 लोक होती. सर्वजण मिळून एकत्रित आम्ही त्या ठिकाणी जेवण करणार होतो आणि जेवण केलो. तसंच मी बाहेर कट्ट्यावरती झोपण्यासाठी अजयसोबत गेलो. आमच्यासोबत लक्ष्मणसुद्धा होता. मी लक्ष्मणला चांदीच्या रुपयाच्या खेळाबद्दल विचारायला सुरुवात केली.
किती गावामध्ये अंधश्रद्धा आहे रे मित्रा. तुझ्या वडिलांच्या बाबतीमध्ये हे सुरू असताना सुद्धा तू हे थांबवू शकत नाहीस, याचं मला वाईट वाटतं.
तेव्हा लक्ष्मण आणि त्याचा भाऊ लखन आमच्याकडे पाहत म्हणाले,
अरे, हे अंधश्रद्धा नाही मित्रा, ही एक चांगली श्रद्धा आहे.
माणसाच्या मृत्यूनंतर सर्व कुटुंब रडत असतं. आमच्या गावात मात्र तसं केलं जात नाही.
मी म्हणालो. तेव्हा अजय मध्येच म्हणाला,
अरे ते सगळं खरं आहे रे, परंतु प्रेताच्या कपाळाला जो रुपया लावण्याचा प्रकार खूप वेगळ्या पद्धतीचा वाटला आणि लोक किती आनंदाने त्याला खेळ म्हणून पाहत होते.
तेव्हा मात्र लखन चिडला. लखन अजयकडे पाहत म्हणाला,
अरे, तो रिवाज आहे. तुमच्या भागामध्ये जर तसं नसेल होत तर लक्ष देऊ नका, परंतु आमची चेष्टा तर नका करू.
मग अजय म्हणाला,
अरे नाही नाही लखन, आम्ही चेष्टा करत नाही. आम्हाला ती अजब गोष्ट वाटली म्हणून आम्ही बोलत आहोत, एवढेच.
कट्ट्यावरती झोपलेला एक वृद्ध व्यक्ती आमच्याकडे पाहत म्हणाला,
पोरांनो, अंत्यविधीची चेष्टा कधी करू नये. अंत्यविधी वरती चर्चा सुरू सुद्धा न करू नये, समजलं? तुम्हाला माहीत आहे का, 24 तासापर्यंत मेलेल्या व्यक्तीचा आत्मा या ठिकाणी फिरत असतो आणि त्याला आपण सर्वजण दिसत असतो.
त्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर आम्ही घाबरलो. आमच्या लक्षातच आले नाही की आपण चुकीचं केलं. त्यावेळेला जणू काही लक्ष्मणचे वडील या ठिकाणी परत आले असावेत असंच आम्हाला वाटू लागलं. तो व्यक्ती आम्हाला म्हणत होता, चांदीच्या रुपयाचा विधी कशासाठी असतो ते सुद्धा सांगतो.
तो माणूस पुढे भरड्या आवाजात म्हणाला.
माणसाच्या शरीरामध्ये उष्णता असते, ती सर्व उष्णता हळूहळू कमी कमी होत जाते. ज्यावेळेस कपाळामधील उष्णता संपूर्णतः कमी होईल त्यावेळेला त्याला कोणताच पदार्थ चिटकत नाही. जेव्हा रुपया चिटकायचा बंद होतो तेव्हा ते मृत प्रेत हलवायचं हे ठरवलेलं असतं. तसंच यदा कदाचित जर मोठा दुष्काळ पडला आणि गरीब लोकांवरती जर संकट आली तर ही लोक त्या स्मशानात परत जाऊन ते प्रेत उकरून त्या ठिकाणी चांदीचे नाणे बाहेर काढून आपली उदरनिर्वाह करू शकतात. हीच एक रूढी परंपरा यामागे लपलेली आहे. समजलं पोरांनो?
हा सर्व प्रकार ऐकल्यानंतर आम्ही डोक्याला हातच लावला. कितीही जुनी माणसं आणि यांचे विचार किती चांगले आहेत हे आम्हाला आठवून आता आमची आम्हालाच लाज वाटत होती. तेव्हा आम्हाला जाणवलं की 4 ते 5 मुलं हातात काहीतरी लपवून आपल्या घराकडे नेत आहेत हे आम्हाला जाणवू लागलं. आम्ही न विचार करता तसेच झोपी गेलो. थोड्या अंतरावरती मोठा खताचा एक उकिरडा होता. त्याच्या पलीकडे पडकं घर होतं. त्या घरातच ती 4 ते 5 मुलं काहीतरी मोजत आहेत हे आमच्या लक्षात आलं. मी आणि अजय दोघेजणही उठून हळूच त्याच दिशेने निघालो. तेव्हा लक्ष्मणच्या वडिलांच्या अंत्यविधीच्या वेळी प्रेताच्या हातामध्ये दिलेली पिशवी त्या हलगी वाजवणाऱ्या 4 ते 5 मुलांनी उचलून आणली आहे हे आम्ही पाहिलं आणि ते पैसे वाटून घेत आहेत हे आम्हाला दिसलं. तेव्हा अजय म्हणाला,
बघ, ही काय पद्धत आहे? त्या मुलांना देखील त्या प्रेताच्या हातात ठेवलेली पिशवी काढली आणि त्यांनी ते प्रेत उकरून काढलं असावं बहुधा. काय ही पद्धत?
आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्याच वेळेला ती मुलं तिथून पळून गेली. पैसे त्या ठिकाणी तसेच टाकून ते पळून गेली होती. मी आणि अजयने ते पैसे गोळा केले आणि ती पिशवीत भरले. अचानक आमच्या पाठीमागे कोणीतरी उभारलं आहे हे आम्हाला जाणवू लागलं. अजयला त्याचा हात कोणीतरी मुरगळत आहे असा भास होऊ लागला. त्याचा अचानक तोंड वाकडं होऊ लागलं. मी अजयकडे पाहत होतो तर मागे कोणीच नव्हतं, परंतु अजय मात्र हात पिरगळल्यागत हात स्वतःहून पिरगळल्यासारखा करत होता आणि खाली पडत होता.
मी आता प्रचंड घाबरलो होतो आणि तेथून त्या वडाच्या कठड्यापर्यंत धावत आलो. मी लखन आणि लक्ष्मण तसेच तिथे झोपताना लोकांना उठवले आणि त्या ठिकाणी पलीकडे घेऊन गेलो. तोपर्यंत अजयला त्या उकिरड्यामध्ये तोंड दाबून कोणीतरी मारलेलं होतं हे मला लक्षात आलं. सगळेजण चांगलेच घाबरले. आता म्हातारा व्यक्ती म्हणाला,
त्याच्याजवळ काय आहे पहा.
तेव्हा अजयच्या जवळ पैशांचे नाण्याने भरलेली पिशवी दिसली. तो म्हातारा म्हणाला,
चांदीचा रुपयाची पिशवी चोरण्याचा प्रयत्न या पोरानं केलं म्हणून त्याला त्याची शिक्षा भगवानरावांनी दिली आहे. अरे लक्ष्मण, कसले हे तुझे मित्र? तुझ्या वडिलांच्या अंत्यविधीचे पैसे सुद्धा चोरायला कमी करत नाहीत.
मी त्याच वेळेला त्या आजोबाकडे पाहत म्हणालो,
अहो आजोबा, नाही नाही, हा पिशवी या माझ्या मित्राने चोरली नाही. ते हलगे वाजवणारी मुले होते ना, त्यांनीच ती पिशवी चोरून आणली होती. आम्ही तिथे जाऊन चेक करत होतो फक्त, तेव्हा ती पळून गेली इथेच पिशवी ठेवून. काही क्षणात तुम्हाला बोलवण्यासाठी इकडे आलो, तोपर्यंत त्या शक्तीने याचा जीव घेतलेला होता.
तो म्हातारा म्हणाला,
लक्ष्मणचा बाप भगवानराव 24 तासाच्या आत आपल्या कुटुंबाकडे पाहण्यासाठी आलेला होता. त्याच्या आत्म्यानेच याला ते सर्व काही चोरताना पाहिलं आणि शिक्षा दिली बघ.
त्यावेळी आजोबा पुढे म्हणाले,
हे कदापि शक्य नाही. तो प्रेतांचा दरबार वेगळाच असतो. चुकीच्या माणसाला प्रेत कधीही शिक्षा देत नाहीत. जर हा खरा असेल तर तो परत येईल. त्याच्याकडे पैसे होते म्हणूनच त्याला शिक्षा दिली गेली.
लक्ष्मण आणि लखन दोघेही एकमेकाकडे पाहत म्हणाले आणि मला पुढे बोलू लागले.
तू जे काही म्हणत आहे ते खरं आहे तर अजयचा जीव विनाकारण कसा काय गेला आणि ती मुले कुठे आहेत?
तेव्हा मी म्हणालो,
हो, मी सांगतो मुले कुठे गेली. ती हलगी वाजवणारीच मुले होते आणि या दिशेने पळून गेलेत.
तेव्हा तो वृद्ध व्यक्ती म्हणाला,
कदापि शक्य नाही. प्रेतात्मा कधी चुकीच्या व्यक्तीला शिक्षा देणारच नाही.
मी आणि लक्ष्मण त्या आजोबांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो की अजय एक चांगल्या ठिकाणी काम करणारा एक चांगला मुलगा आहे. अशा प्रकारचे काम तो कदापि करणार नाही. आपल्यासोबत तो इथे बोलत बसला होता. तो स्मशानात एकटा जाऊन हे कार्य कसं काय करू शकतो?
मी पुढे आजोबांना म्हणालो,
आजोबा, कदाचित असं झालं असेल, जेव्हा माझा मित्र अजय पिशवी हातात धरला त्याच वेळी ती आत्मा कदाचित आमच्या पाठीमागे असेल आणि त्या आत्मेला वाटले असणार की आम्ही पैसे चोरले आहेत, म्हणूनच अजयचा जीव त्या आत्म्याने घेतला आहे.
तो म्हातारा माणूस पुढे म्हणाला,
जर अजयचा मृत्यू चुकीच्या गोष्टीमुळे झाला असेल तर घाबरायची काहीच गरज नाही. ते प्रेत इथंच उठून बसेल आणि खऱ्या व्यक्तीचा शोध घेईल आणि त्याला शिक्षा देईल.
मी म्हणालो,
काही कसं काय बोलता आजोबा, परत माझा मित्र कसा काय उठून बेल बसेल? हा तर आता मेलेला आहे आणि मेलेला माणूस कसा काय उठेल परत?
तो म्हातारा पुढे म्हणाला,
तुला खोटं वाटत असेल तर चल, ज्या ठिकाणी लक्ष्मणच्या वडिलांना पुरलेलं आहे त्याच ठिकाणी त्याच खड्ड्यामध्ये तुझ्या मित्राला बसवूयात. मी खात्री देऊन सांगतो, जर तुझा मित्र खरा असेल तर प्रेताच्या दरबारामध्ये त्याला न्याय मिळेल आणि जीवनदान मिळेल आणि तुझा मित्र परत जिवंत होईल.
त्यावरती मला हसावं का रडावं काहीच कळत नव्हतं. कसली विचित्र पद्धतीची व्यक्ती असते असा मी विचार करत होतो. मी त्या लोकांपुढे हतबल होऊन माझ्या मित्राचे प्रेत घेऊन थेट स्मशानात गेलो. पहाटेचे आता 4 वाजले होते. त्या ठिकाणी लक्ष्मणच्या वडिलांचे प्रेत उकरलेलं दिसत होतं. त्याच ठिकाणी मोठा खड्डा घेऊन त्यांच्याजवळच अजयचा प्रेत ठेवण्यात आला. त्याच्या कपाळाला चांदीचा रुपया लावण्यात आला. त्याच पिशवीतले बाकीचे रुपये अजयच्या हातात देण्यात आले. आम्ही सर्वजण परत आलो कट्ट्यावरती आणि बसलो. आता मला खूप वाईट वाटत होतं, कारण अजय आम्हाला सोडून गेला होता. तेव्हा तो म्हातारा परत म्हणाला,
पोरा, तू काळजी करू नको. तुझा मित्र खरा असेल तर भगवानराव म्हणजेच लक्ष्मणचे वडील त्याला नक्कीच दया देतील आणि प्रेताच्या दरबारामध्ये त्याचा न्याय करतील.
मला ही गोष्ट चुकीची वाटत होती, तरी पण एक गोष्ट विचित्र पद्धतीने घडली होती. पहाटेच्या 6 वाजण्याच्या सुमारास आमच्या सगळ्यांना डुलकी लागली होती.
आता 6:15च्या सुमारास उकिरड्याच्या पलीकडच्या खोलीच्या दिशेने लखन धावत येताना दिसला. आम्ही उठलो आणि तिकडे गेलो. तेव्हा लखन आणि लक्ष्मण दोघेजण म्हणाले,
कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे?
तेव्हा आम्हाला जाणवलं की कोणतरी फरफटत ओढत आमच्याकडे येत होतं. हलगी वाजवणारी ती चार मुलं त्या ठिकाणी कोणीतरी पायाला घट्ट पकडलं आहे असं फरफडत येत होती. अशा अवस्थेमध्ये का येत आहे हे आम्हाला कळतच नव्हतं. खूपच विचित्र असं ते दृश्य होतं आणि आम्हाला त्या हादरून गेलो होतो. त्या पडक्या घरामध्ये ज्या ठिकाणी अगोदर पैसे वाटपण्याचा कार्यक्रम झाला होता त्याच ठिकाणी त्या दोन्ही मुलांना पायाला घट्ट पकडून कोणीतरी फडफडत ओढत आणत होतं. काही क्षणातच त्या मुलांच्या मानेवरती पाय देऊन जणू कोणीतरी त्यांचा जीव घ्यावा असं ते दृश्य आता दिसू लागलं. म्हातारा आमच्याकडे पाहत म्हणाला,
मी म्हणालो होतो ना पोरांनो, योग्य त्या व्यक्तीला शिक्षा मिळणार आणि जो चुकीचा नाही त्याला परत त्याचे जीवनदान मिळणार. बघ, तुझा मित्र काही क्षणातच या ठिकाणी येईल.
तेव्हा स्मशानाच्या दिशेने पाहिल्यावरती अजय धावत येताना दिसला. मी घाबरलो. मेलेला आपला मित्र अजय परत कसा काय येत आहे उठून, हे बघून मला विचित्रच वाटत होते. तेव्हा अजय म्हणाला,
माणसाच्या मस्तकामध्ये त्याचा जीव धारण करण्याची क्षमता चांदीच्या रुपयामध्ये येते. मला ज्या पद्धतीने मानेवरती भार देऊन मारण्यात आलं होतं त्यावेळेला मी मेलेलो नव्हतो, तर मी केवळ मूर्छित झालेलो होतो. त्या प्रेतात्म्याने माझ्यासमोर बसून दोन प्रश्न केले. माझ्या कपाळाला लावलेला चांदीचा रुपया पाहिल्यानंतर त्याने ओळखले की माझ्यामध्ये अजून जीव आहे. मला दोन प्रश्न विचारल्यानंतर मी त्या प्रेतात्म्याला माझी चूक नाही असं सांगितलं. मी त्या प्रेतात्म्याला सांगितलं की ही पिशवी फक्त माझ्याकडे होती, पण ही हलगी वाजवणाऱ्या मुलाने चोरली होती. म्हणूनच तर त्या प्रेतात्म्याने मला सोडून दिलं आणि या चार मुलांना घसकटत इकडे घेऊन आला.
मी ही गोष्ट ऐकल्यानंतर इतका हादरून गेलो होतो की मला काहीच समजत नव्हतं. प्रेतामध्ये सुद्धा न्याय असू शकतो हे मला नवलच वाटत होतं आणि मड्यावरती चांदीचा नाणं का लावतात हे आता मला चांगलंच कळून गेलं होतं. अशा प्रकारे ही कथा इथे संपते. ही कथा एक काल्पनिक आहे.